डॉक्टर मयूर तिरमाखे यांना मी निवेदन करतो की त्यांनी यायचं आणि स्थानापन्न व्हायचं आहे. जोरदार टाळ्या, doctor Mayur Tirmakhe. Also directing the film, Mohammed S Burmawala sir. Star मध्ये we have one and only Siddharth Jadhav Sidhu. Bhushan Pradhan, please. Mayuri Deshmukh, Anita Kulkarni, Amita Kulkarni आणि विद्याताई करंजीकर. विद्याताई या. सुरुवातीला जो टेक्निकल फ्लॉ झाला, लग्न समारंभ म्हटल्यावर कधी कुठली सिच्युएशन येईल सांगता येत नाही ना, तर तसंच आहे लग्न कल्लोल सुद्धा. तर तसाच तो एक टेक्निकल फ्लॉ होता. Anyways, let the party begin. आपण सुरुवात करूया मयूर सरांपासून. सर, डॉक्टर ते फिल्म प्रोड्युसर डिरेक्टर ही जर्नी कशी झाली?
नमस्कार. डॉक्टर तर basically I am a gynaecologist. Me gynaecologist आहे आणि कोपरगाव म्हणजे शिर्डी जवळ आमचं हॉस्पिटल आहे, माझी मेडिकल प्रॅक्टिस आहे. पण या
म्हणजे लग्न झाल्यानंतर परत तुमची गरज लागणारच आहे.
हो, हो.
Yes.
तर नाट्यक्षेत्राची मला विशेष आवड आधीपासूनच आहे. मी स्वतः थिएटर करतो. राज्यनाट्य स्पर्धा असतील, इंटर कॉलेजिएट स्पर्धा असतील, तिथे आम्ही परफॉर्म करत करत ती आवड जपण्याचा प्रयत्न मी आजच्या तारखेपर्यंत करतोय नाटका थ्रू. पण मग योगायोगाच्या गोष्टी आहेत या की ही टेक्निकल टीम मला ज्यावेळी अप्रोच झाली, खरं तर एका माणसाला आज आम्ही खूप मिस करतोय, ते म्हणजे आमचे फिल्मचे DOP आणि एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसर म्हणून ज्यांनी काम बघितलं ते दिलशाद सर, PP sir, त्यांना प्रेमाने आपण इंडस्ट्रीमध्ये ओळखतो. तर ते कारणीभूत होते खरं तर या प्रोजेक्टला सुरुवात होण्यासाठी. तर ती आवड मला कुठेतरी मार्ग दाखवत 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 या मोठ्या 70 mm स्क्रीनपर्यंत घेऊन आली असं म्हणायला हरकत नाही. आणि जे पहिलं असतं ना, पहिलं खूप आपलं जवळचं असतं.
जवळ असतं आपल्या.
काहीही असेल, आपलं पहिलं पाऊल असेल, आपलं पहिलं प्रेम असेल, तर तसाच हे जे पहिलं प्रोडक्ट म्हणून, निर्मिती म्हणून किंवा सहदिग्दर्शकाची मला भूमिका यामध्ये पार पाडायला मिळाली, तर त्यासाठी मी खरंच स्वतःला खूप भाग्यवान मानतो.
पहिलं प्रेम.
आणि त्यात एवढ्या दिग्गजांसोबत मला काम करायला मिळालं, हे तर म्हणजे खरं तर हे माझं भाग्य आहे असं मी समजतो.
Wonderful sir. पहिली ही जी तुमची सुरुवात आहे ही लवकरच 50 आणि 100 पर्यंत पोहोचो ही शुभेच्छा.
Thank you so much sir, thank you.
Mohammed S Burmawala sir, तुमच्याबरोबरही आपण गप्पा मारणार आहोत. सरांची ओळख करून देतो. अब्बास मस्तान बरोबर ज्यांनी काम केलेलं आहे आणि त्यांचा हा पहिला मराठी सिनेमा आहे. Sir.
Thank you.
सरांना ऑन स्क्रीन सुद्धा तुम्ही पाहिलं असणार अनेक सिनेमांमध्ये, तर सर, तुमच्या जर्नीबद्दल सांगा मला.
Hello everyone. Marathi में तो बोल नहीं सकूंगा.
नहीं नहीं, आप हिंदी में बात करें सर.
<laughs> तो जर्नी तो मतलब कॉलेज ख़त्म करके अब्बास भाई, मुस्तान भाई के साथ में ही हूँ सिंस खिलाड़ी up till now.
Wonderful.
और उनका ही आशीर्वाद है तो आज मतलब मैं एक बहुत अच्छी फिल्म बनाई है. So you'll enjoy the movie and I don't have words to say more.
आप ट्रेलर देखने के बाद थोड़े भावुक हो गए हैं, मुझे ऐसा लग रहा है. बहुत कुछ है ऐसा लग रहा है मुझे, है ना?
Yeah, it is, but है.
या जी जी
I think Siddharth sir ज़्यादा मेरे बारे में बोल सकेंगे.
<laughs> Thank you sir, thank you. And now moving on to Siddharth Jadhav, Siddhu. Amazing journey आणि मगाशी काहीतरी सस्पेन्स सुद्धा आहे, सगळं जाणून घ्यायचं आहे आम्हाला.
सस्पेन्स हाच आहे की या सिनेमाचे म्युझिक डिरेक्टर आहेत प्रफुल आणि स्वप्नील. यांनी उत्तम गाणी तर केलेलीच आहेत, पण स्वप्नीलने या सिनेमात कामही केलंय, तो अभिनेताही आहे.
ओ, वंडरफुल.
आणि एक खूप सुंदर असं आमच्या जे काही चांदा चौकडे आम्ही आहोत त्यात एक स्वप्नील गोडबोले पण आहे आणि त्यांनी उत्तम कामही केले. तर ते एक म्हणजे म्युझिक डिरेक्टर ऍक्टर पण आहे, ही एक त्यातली एक गंमत होती.
वंडरफुल. आणि लुक जबरदस्त आहे, एक वेगळा लुक आहे. परत लोक असं म्हणतायत आता की अगर मुझे मूछें लगानी है तो सिद्धार्थ जाधव जैसी ही लगाओ.
<laughs>
तर काय म्हणाल लुक बद्दल?
नमस्कार. खूप सगळ्यांना जसा आनंद होतो तसं मलाही होतोय, कारण नटाच्या आयुष्यात सिनेमा खूप महत्वाचा असतो आणि तो फक्त शूट होणं नाही तर तो रिलीज होणंही खूप महत्वाची गोष्ट असते. आमची मेहनत असते आणि मायबाप रसिक प्रेक्षकांचं मनोरंजन करणं हा हेतू असतो. त्यामुळे लग्न कल्लोळ 1 मार्चपासून संपूर्ण महाराष्ट्रात रिलीज होतोय आणि आम्ही ते प्रमोशन करतोय याचा आनंद आहे. खूप गोड कॅरेक्टर आहे ते मारुतीचं, जो मसाल्यांचा व्यापारी आहे, मसाल्याच्या कारखान्यात काम करतोय आणि लग्न होत नाहीये. त्याची आई प्रिया बेर्डे आहेत आणि एक सुंदर मुलगी त्याच्या आयुष्यात येते आणि तो सगळा लग्न कल्लोळ आहे. पण त्याचा लुक खूप साधा, सिंपल, मस्त आहे तो. माझा विपिन येरुणकर आणि नयन इथे आहेत, त्यांनी तो डिझाईन केलाय. आणि विनोदी सिनेमा म्हणण्यापेक्षा एक रोमॅन्टिक कॉमेडी म्हणूया या फिल्मला आपण, कारण याच्यात तुम्ही ट्रेलरमध्ये सगळं पाहिलं असेलच, मजा मस्ती गंमत गंमत असता असता ट्रेलर संपता संपता एका झोनकडे जातो आम्ही. तर हसणं आहेच, पण त्यात कुठेतरी भावना आहे, भावनाही आहे आणि हा सिनेमा तुमचं मनोरंजन करेल आणि तुम्हाला भावेलही, कारण लग्न कल्लोळ नावाप्रमाणे एनर्जी आहे, पण लग्नात ज्या सगळ्या गोष्टी होतात त्या आपल्या आयुष्यातही होतात आणि कल्लोळ हा खूप वेगळ्या पद्धतीने आपण घेतो. तर हा कल्लोळ होतो आणि तो निस्तारताना किंवा तो परत नीट करण्यासाठी जी काही धावपळ या सगळ्या कलाकारांची लागते त्या सिनेमात आहेत लग्न कल्लोळमध्ये. धन्यवाद.
वंडरफुल.